शेतकरी मित्रांनो, प्रत्येक पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार वेगवेगळ्या अन्नद्रव्याची गरज भासत असते आणि त्याच अन्नद्रव्याची आपण पूर्तता करणं गरजेचं आहे. जसं की सुरुवातीच्या काळामध्ये शाखीय वाढीच्या अवस्थेमध्ये पिकाचा सुरुवातीला फुटवा होत असतो, त्यानंतर फुलकळी लागण्यासाठी सुरुवात होत असते आणि यासाठी आपल्याला फॉस्फरसयुक्त वॉटर सोल्युबल खत देणं गरजेचं आहे. तर हे खत देण्यासाठी तुम्ही 1261चा वापर करू शकता, ज्याला आपण मोनो अमोनियम फॉस्फेट देखील म्हणतो. त्याच्यामध्ये 12% नत्र आहे, जे पिकाची योग्य वाढ करण्यासाठी, पानातील हिरवेपणा वाढवण्यासाठी आणि पानांचा चांगला विकास करण्यासाठी देखील मदत करतं. सोबतच याच्यामध्ये जे 61% फॉस्फरस आहे हे अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, जो पिकाच्या मुळांचा विकास करतो, मुळांची वाढ होण्यासाठी मदत करते आणि एकदा का पिकाच्या मुळांचा विकास झाला, त्याची योग्य वाढ झाली तर जमिनीतलं जे अन्नद्रव्य आहे हे अपटेक जास्त प्रमाणात होतं किंवा चांगल्या पद्धतीने होतं. परिणामी फुटवा पिकामध्ये जास्त निघतो, फुलकळी जास्त लागते आणि फुलगळ त्या ठिकाणी थांबली जाते. कारण अन्नद्रव्याची पूर्तता जर पिकामध्ये योग्य होत राहिली तर त्याच्यामधील ज्या येणाऱ्या समस्या आहेत त्या येत नाहीत. 1261मध्ये 12% नत्र असल्यामुळे हे पिकामध्ये योग्य तीच वाढ करतं, अतिरिक्त वाढ त्या ठिकाणी करत नाही. त्यामुळे शाखीय वाढीच्या अवस्थेमध्ये फुटवा करण्यासाठी आणि फुलकळी लागण्यासाठी तुम्ही 126100चा वापर करू शकता. पिकांबाबत काही समस्या अथवा माहिती हवी असल्यास तुम्ही खालील व्हॉट्सॲप नंबरवरती संपर्क साधू शकता. धन्यवाद.